आज तुम्ही जर आमच्या होमगार्ड सैनिकांना न्याय नाही दिला, आज माझ्या पोलिसांना न्याय नाही दिला, तर उद्या मला आत्महत्या करावी लागेल माझ्या होमगार्डला न्याय भेटण्यासाठी. आणि जर तुम्ही आमच्या होमगार्डला न्याय देत नसतील तर किमान आमच्या होमगार्डला आत्महत्या करण्याची परवानगी द्या. कारण साहेब, तो जो कष्टाचं जीवन जगतोय, एक तर त्यांना पूर्ण जीवन जगू द्या, एक तर मरू तरी द्या. पण मला आशा आहे साहेब की तुम्ही त्याला मरू पण नाही देणार आणि जीवन जगू देणार, कारण तुम्ही संवेदनशील आहात पोलिसांच्या बाबतीत आणि होमगार्डच्या बाबतीत. म्हणून साहेब, मी हात जोडून विनंती करतो संपूर्ण पंचेचाळीस हजार होमगार्डच्या वतीने की साहेब, तुम्ही आम्हाला तीनशे पासष्ट दिवस काम आणि किमान वेतन कामगार कामगार कायद्याप्रमाणे पोलिसांना आठ तास ड्युटी किंवा त्यांच्या पगारात वाढ द्या. आज इथं जमलेले सर्व होमगार्ड सैनिक आणि आजी माजी पोलीस यांच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो की प्रत्येकाच्या घरात तुम्हाला देवासारखं पूजलं जाईल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.